चला बघा, दिसते का? चला, सगळ्यांना नमस्कार. आपल्याला लांबी, वस्तुमान,धारकता है ना, त्याच्यावरचे प्रश्न बघायचे. तर महत्वाचे क्वेश्चन आहे. तर हा चॅप्टरच महत्वाचा आहे. तुम्ही सांगा, एका रुपयात किती पैसे असतात? एका रुपयात किती पैसे? बरोबर आहे भाऊ, एका रुपयात असतात 100 पैसे. किती पैसे असतात? एका तासामध्ये किती सेकंद? कोण सांगते? एका तासामध्ये सेकंद किती? एका तासात सेकंद बघा, एका तासात मिनिटे किती असतात सांगा. एका तासात 60 मिनिटं असतात. किती मिनिटं असतात? 60. एका तासात किती मिनिटं असतात? 60. है ना? आणि सेकंद 60 गुणिले 60 तर 3600 सेकंद असतात. बापरे, तुम्ही म्हणले एवढे मोठे? म्हणलं हो, एका तासात 3600 सेकंद बिलकुल असतात. एका तासात सेकंद किती है ना? एका मिनिटात सेकंद किती?
एका मिनिटात सेकंद किती? कोण सांगते? एका मिनिटात सेकंद 100. नौकदेव भाऊ माहित 100 100 असतात का रे? 60 सेकंद असतात. किती असतात? 60. एका किलोग्रॅम मध्ये सांगा, एका किलोग्रॅम मध्ये किती ग्रॅम असतात? एका किलोग्रॅम मध्ये किती ग्रॅम? एका किलोग्रॅम मध्ये किती ग्रॅम असतात? तर 1000 ग्रॅम असतात. किती ग्रॅम असतात? एका किलोग्रॅम मध्ये 1000 ग्रॅम. तुम्ही दुकानावर गेला का कधी? दुकानात गेल्यावर तुम्ही म्हणतात 1 किलो साखर द्या मामा, है ना? मग ते मामा 1000 ग्रॅम देतात तुम्हाला. ठीक आहे. एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर सेमी सांगा? एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर? चॅट बॉक्स मध्ये सांगा, एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर? बरोबर आहे 100. एका मीटर मध्ये किती सेंटीमीटर? 100. एका लिटर मध्ये, 1 लिटर मध्ये किती मिलीलिटर? एका लिटर मध्ये किती मिलीलिटर सांगा? एका लिटर मध्ये किती मिलीलिटर? 1000 ml. किती? एका लिटर मध्ये 1000 मिलीलिटर.
एका किलोमीटर मध्ये, किलोमीटर माहिती आहे? एका किलोमीटर मध्ये किती मीटर? चॅट बॉक्स मध्ये सांगा. एका किलोमीटर मध्ये, किलोमीटर कळतंय की नाही? त्याच्यात सुद्धा एका किलोमीटर मध्ये 1000 मीटरच असतात. एका किलोमीटर मध्ये 1000 मीटर. सांगा, एका दिवसामध्ये, एका दिवसात किती तास असतात? एका दिवसात किती तास असतात? कोणाला माहिती आहे? एका दिवसात किती तास? 12 असतात नव्हते. बर, जयेश भाऊ बरोबर आहे, स्नेहलताई बरोबर आहे. 24 तास. एका दिवसात किती तास असतात? 24 तास. एका दिवसात मिनिटे किती? मग 24 गुणिले 60 करा. एका दिवसात तास असतात 24. एका दिवसात तास किती असतात? 24. 24 गुणिले एका तासात मिनिटं 60. 24 गुणिले 60 करा. 24 गुणिले एका दिवसात तास 24, मिनिटात काढायचं. किती येते बघा. चार सकट साई चौक 24, चाले दोन, साई दोन 12, दोन 14, 1440. किती आलं उत्तर? 1440. एका दिवसात किती मिनिटं असतात? 1440. एका दिवसात सेकंद किती? एका दिवसात सेकंद किती?
मग 1440 गुणिले 60 करा. 1440 गुणिले 60 किती येते बघा. किती येतात? 86,400. एका दिवसाचे सेकंद किती? 86,400. कळलं? आता बघूयात लांबी मोजण्याचं एकक काय? कोण सांगते लांबी मोजण्याचे एकक? तर वाघ हो, याचं उत्तर आहे मीटर, है ना? लांबी मोजण्याचे एकक, याचं उत्तर काय आहे? मीटर. लांबीलाच काय म्हणतात? अंतर. काय म्हणतात? अंतर. धारकता मोजण्याचे एकक कोण सांगते? धारकता मोजण्याचे एकक काय? धारकता कशात मोजतात? तर याचं उत्तर आहे लिटर. धारकता मोजण्याचे एकक काय? लिटर. आणि लास्टच आहे, शेवटचं काय आहे? वस्तुमान मोजण्याचे एकक. वस्तुमान, वजन. ठीक आहे. वस्तुमान म्हणजे काय? वजन म्हणा. कोणतं सांगा वस्तुमान मोजण्याचे एकक. वस्तुमान मोजण्याचे एकक.
तर ह्याचं उत्तर आहे ग्रॅम. ठीक आहे. वस्तुमान मोजण्याचं एकक काय? ग्रॅम. लांबी अंतर मीटर मध्ये मोजतात, है ना? लांबी कशात मोजतात? मीटर मध्ये. धारकता म्हणजे पातळ पदार्थ लिटर मध्ये मोजतात. हे पाणी है ना रे, पेट्रोल, दूध है ना. दूध पकडा, दूध, दूध लिटर मध्ये मोजतात का नाही सांगा? दूध. धारकता म्हणजे पातळ पदार्थ. वस्तुमान म्हणजे वजन. मग वजन 4 किलोग्रॅम आहे, 4 नाही माझं, तुम्ही म्हणतात माझं वजन 25 किलोग्रॅम आहे, ग्रॅम. माझं वजन 28 किलोग्रॅम आहे, वस्तुमान वजन. लांबी म्हणजे अंतर. माझ्या मामाचं गाव 40 किलोमीटर आहे, है ना. माझ्या मावशीचं गाव इथून 50 किलोमीटर आहे. लांबी अंतर है ना, अंतर. त्याच्यानंतर बघा काय काय बघितलं आपण, एकदा बघूया काय काय बघितलं. बघा, एका रुपयामध्ये 100 पैसे हे बघितलं. एका रुपयात 100 पैसे. एका तासात 60 मिनिटं असतात. एका तासात किती मिनिटं? 60 मिनिटं. एका तासात 60 मिनिट. एका तासात 3600 सेकंद असतात. ठीक आहे. एका तासात किती सेकंद? 3600 सेकंद. एका मिनिटात 60 सेकंद. बघा एवढं तर कळतंय. एका रुपयात 100 पैसे कोणाला कळते? एका तासामध्ये किती मिनिटं असतात? 60 मिनिटं, हे बी कळते. एका मिनिटात 60 सेकंद असतात. एक मिनिट होते त्याच्यात 60 सेकंद असतात. एका तासात 3600 सेकंद असतात. ठीक आहे. नंतरच एका किलोग्रॅम मध्ये 1000 ग्रॅम असतात. एका किलोग्रॅम मध्ये 1000 ग्रॅम. एका मीटर मध्ये 100 सेंटीमीटर. एक मीटर असते ना एवढं, त्यात 100 सेंटीमीटर. एका लिटर मध्ये 1000 ml millilitre. Millilitre माहिती आहे तुम्हाला, डॉक्टर औषध देतात आणि वरची बॉटल असते आणि बाटलीमध्ये म्हणतात की 5 ml आहे. अर्ध झाकण घेतलं वरचं आहे ना, अर्ध झाकण घेतलं तर 5 ml, पूर्ण झाकण केलं तर 10 ml. तसं एका लिटरमध्ये 1000 ml millilitre, एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर, एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर. त्याच्यानंतर एका दिवसात 24 तास, एका दिवसात 24 तास, एका दिवसात 1440 मिनिटं, एका दिवसात 24 तास असतात, एका दिवसात 1440 मिनिटं, एका दिवसात 86,400 सेकंद.
लांबी मीटर मध्ये मोजतात, अंतर धारकता लिटर मध्ये आणि वस्तुमान वजन ग्रॅम मध्ये. एवढं बघितलं आपण. ठीक आहे, आता नंतर बघायचंय. भाऊ टाईट बस, टाईट लक्ष दे. प्रश्न बघूयात. 7 लिटर तेलाने 350 मिलीलिटर क्षमता असलेल्या लिहून घ्या, किती बाटल्या भरता येतील? असलेल्या किती बाटल्या भरता येतील? भरता येतील. ठीक आहे, आता सांगा 7 लिटर तेलाने 350 मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? चलो आया. बघा हे लिटर आहे, आपल्याला बनवायचं मिलीलिटर मध्ये. ठीक आहे, बघा एक बॉटल आहे ना 350 ml ची. ठीक आहे, समजा ही बॉटल आहे. ठीक आहे, ही बॉटल, ह्या बॉटलमध्ये <clears throat> 350 ml बसतंय औषध. 350 ml या बॉटलमध्ये किती औषध बसतंय? 350 ml आहे ना. आणि असे 7 लिटर तेल आहे, एवढं मोठं औषध नाही इथं, तेल आहे. ठीक आहे, हे तेल आहे, 350 ml तेल आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे, त्या बाटलीमध्ये किती तेल आहे? 350 मिलीलिटर. आणि सगळं 7, एक बॉटल भरली की 350 मिलीलिटर, तर 7 लिटर मध्ये किती बाटल्या भरता येतील? 7 लिटर म्हणजे एका लिटर मध्ये, मगाच म्हणलं मी, एका लिटर मध्ये 1000, 2 लिटर मध्ये 2000, 7 लिटर मध्ये 7000 मिलीलिटर, 7 लिटर मध्ये 7000 मिलीलिटर भागिले 350, ठीक ना.
भागिले 350 मिलीलिटर. मिली मिली सेम आले. आता हे कडीचा शून्य कट, कडीचा शून्य कट, 35 दोन्ही 70, 35 दोन्ही 70, हे शून्यला शून्य. 20 बाटल्या भरता येतील. किती बाटल्या? 20 बाटल्या. नंतरच घ्या. 15 लिटर तेलाने 250 मिलीलिटर क्षमतेच्या किती बाटल्या भरता येतील? किती बाटल्या भरता येतील? चलो, क्वेश्चन मार्क. सांगा श्लोक भावाला. चलो आया. 15 लिटर तेलाने बघा 250 मिलीलिटर, एक बॉटल आहे 250 ml ची. ठीक आहे. आता समजा मी ही बॉटल आणली, हिच्यात तेल, आता हे तेल बघा कोणतं तेल आहे माहित नाही आपल्याला, 250 मिलीलिटरची बॉटल आहे.
या 250, एका बॉटलमध्ये 250 ml, 250 millilitre तेल बसायले. तर अशा 15 लिटरमध्ये किती बाटल्या भरता येतील? एका लिटरमध्ये 1000 मिलीलिटर, 2 लिटरमध्ये 2000 मिलीलिटर, 3 लिटरमध्ये 3000, 4 मध्ये 4000, 15 मध्ये 15,000 मिलीलिटर. भागिले काय? 250 मिलीलिटर. कडीचा शून्य, कडीचा शून्य कट. भाग द्या आता. 25 25 सक 150, 25 सक 150 आणि शून्यला शून्य. तर किती आलं? 60 बाटल्या. किती बाटल्या? 60 बाटल्या. नंतरचा प्रश्न बघ. 4 मीटर लांबीच्या कापडाचे 25 सेमी लांबीचे किती तुकडे होतील? एकूण किती तुकडे होतील सांगा. एकूण किती तुकडे होतील? आलं का? बघा, 25 सेंटीमीटर लांबीचे तुकडे, कापड आहे, म्हणजे हे कपडा आहे. ठीक आहे, हे कपडा आहे, है ना रे. आता हे 25 सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा करायचा आहे. 25 सेंटीमीटर माहिती ना, स्केल, मोठी स्केल 30 सेंटीमीटरची असते, समजा एवढे त्याचा एक तुकडा करायचा आहे. मोठा कपडा आहे, ठीक आहे, त्याच्यावर मोठा कपडा आहे, असा लांबचे लांब कपडा आहे, तुम्ही दुकानात बघत आहात, है ना. आणि सगळा कपडा आहे 4 मीटर आणि तुकडे, एक तुकडा 25 सेंटीमीटरचा झाला पाहिजे, है ना. इतकं 1 मीटर असते रे, एका मीटर मध्ये 100 सेंटीमीटर असतात. एक स्केल असते बघा, छोटी स्केल 15 सेंटीमीटरची असते, मोठी स्केल 30 सेंटीमीटरची असते. ठीक आहे, तर 4 मीटर मोठ्याला छोटं बनवा, एका मीटर मध्ये 100 सेंटीमीटर, 2 मीटर मध्ये 200, 3 मीटर मध्ये 300, 4 मीटर मध्ये 400 सेंटीमीटर, 4 मीटर मध्ये 400 सेंटीमीटर, 4 मीटर मध्ये 400 सेंटीमीटर, 4 मीटर मध्ये 400 सेंटीमीटर भागिले 25 सेंटीमीटर. सेमी सेमी भाऊ भाऊ, सेमी सेमी भाऊ भाऊ, भाग द्या. 25 दोन्ही 50 मोठे होतात, 25 एक 25 किती उरले, 25 एक 25 इथे 40, 25 एक 25 इथे 40, 25 एक 25 आणि 40 मध्ये किती उरले 15, मग 15 इथे लिहा, हे 15 150 झाले, हे 25 सक्क 150, 16 तुकडे, 16 तुकडे पडतील. मग हे आलं उत्तर, हे आलं उत्तर, 16 तुकडे आलं उत्तर. ठीक आहे, चला सगळ्यांना हा भाग थोडा थोडा समजला का? समजलाच असेल. ठीक आहे, तर भेटूयात रात्रीच्या 8 वाजताच्या बॅचला. तोर्ता सगळ्यांना बाय बाय.